Premiere Proमध्ये टेक्स्टला बॅकग्राऊंड कसं ॲड करायचं आहे पडलाय ना प्रश्न? 2 मिनिटातच सांगतो ते सोल्युशन. सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, premiere Proमध्ये मी आलोय आणि सिम्पल एक व्हिडिओ ओव्हरले आणि टेक्स्ट ज्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंय. आता सिम्पल मी ह्या टेक्स्टला बॅकग्राऊंड तुम्ही कसं ॲड करू शकता हे सांगणार आहे. सिम्पल मी टेक्स्टची लेअर सिलेक्ट करतोय, ग्राफिक्समध्ये जाऊन न्यू लेअर रेक्टँगल आणि इथे मी त्याला पाहिजे तसं एक नॉर्मली तुमच्या माहितीसाठी असं एक नॉर्मल करून घेतोय. ठीक आहे, आता त्याला मी काय करतोय, इथे इफेक्ट कंट्रोलमध्ये तो जो शेप आहे तो मी सिलेक्ट करून ड्रॅग अँड ड्रॉप करतोय, सिम्पल उचलून टाकतोय टेक्स्टच्या खाली किंवा टेक्स्टला तुम्ही वरती टाकू शकता. ठीक आहे, शेप सिलेक्ट करून याला प्रॉपरली आपण या पद्धतीने त्याला सेंटरला ठेवतोय. ठीक आहे, आणि इथे जर इफेक्ट कंट्रोलमध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे त्याच्या प्रॉपर्टीज तुम्ही चेंज करू शकता, कलर पाहिजे तो करू शकता, त्याला स्ट्रोक ॲड करू शकता. ही झाली पहिली स्टेप. ठीक आहे, पण आता सिम्पल मी काय करतो, ही शेप जी लेअर आहे ती अनसिलेक्ट करतो, इथे लेअर सिलेक्ट करतोय टेक्स्टची, टेक्स्टमध्ये जाऊन जर तुम्ही खाली बॅकग्राऊंड जर ॲड केलं तर सी लुक ॲट दिस, इथनं ओपॅसिटी आणि इथनं पाहिजे तेवढा रेक्टँगल तुम्हाला इथे सिलेक्ट करू शकता आणि इथे त्याचा colour, see look at this.
तुम्हालाही बेसिकपासून व्हिडिओ एडिटिंग शिकायचं आहे का? तुमच्यासाठी basic to advance video editing course e book मी लिहिलेलं आहे, तेही मराठी भाषेत. जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग कोर्सचं ई बुक हवं असेल तर तुम्हाला book.pk100.in या वेबसाईटवरती ते मिळेल.
पुस्तक जे आहे ते तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये मिळेल.